अ, नमस्कार, मी आई संघटनेची महाराष्ट्र राज्याची अध्यक्ष संगीताताई कडाळे. आज आम्ही उस्मानाबाद इथे आलेलो आहोत आणि इथे येऊन या स्त्री परिचारा महिलांचा जो मुद्दा आहे, आम्हाला इथल्या जे अधिकाऱ्यांचा पण चांगला प्रति प्रतिसाद मिळाला आणि यांचा मेन मुद्दा म्हणजे यांची पगारवाढ झाली पाहिजे. अहो, तीन हजारामध्ये काहीच होत नाही आणि तीन हजार असूनही तुम्ही सहा सहा सात सात महिने त्यांचे पेमेंट करत नाही. कोरोना काळामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचा भत्ता मिळालेला नाहीये. आज दुसरी गोष्ट, त्यांना अं, जे हाफ टाइम त्यांचं काम आहे ते फुल टाइम करण्यात यावं, त्यांना परमनंट करण्यात यावं. बस एवढंच.
अ, नमस्कार. आज अ, धाराशिव जिल्ह्यामधल्या अर्धवेळ स्त्री परिचारिका महिला या ठिकाणी सी ओ कार्यालयामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी यांना भेट देण्यासाठी आलेले होते. आल्यानंतर या ठिकाणी प्रतिसाद आम्हाला चांगल्या प्रकारे मिळाला, पण अर्धवेळ स्त्री परिचारिका जो महिलांचा जो घटक आहे आजही त्यांना वंचित ठेवलं जातं. म्हणजे पन्नास रुपये महिन्याप्रमाणे या महिलांनी काम केलेलं आहे आणि या महिलांना पगार किती मिळतो? तीन हजार रुपये. महाराष्ट्र शासनाला आमची कळकळीची विनंती आहे, साहेब, तीन हजारामध्ये संपूर्ण परिवाराचं भागतं का? आज त्यांच्या मुलांचं शिक्षण आहे, त्यांच्या मुलांचे ॲडमिशन आहे, त्यांच्या मुलांचं सगळं भवितव्य यांच्या तीन हजारावर अवलंबून आहे. एका बाजूला महाराष्ट्र शासन लाडकी बहीण योजना लागू करतं आणि एका बाजूला ह्याच सावत्र बहिणी आहे की काय यांना वंचित ठेवलं जातं. महाराष्ट्र शासनाला आमची हात जोडून विनंती आहे, या महिलांनी तीस तीस वर्ष आपल्या विभागामध्ये काम केलेलं आहे, तर या महिलांना परमनंट करण्यात यावं. आणि आपला प्रस्ताव सांगतो की या महिला जर रिटायर होत असेल तर रिटायर झाल्यानंतर यांच्या वारसांना त्या ठिकाणी प्राधान्य देण्यात यावं आणि त्यातल्या त्यात त्यांना तीन हजार पगार आणि त्यामध्येही त्यांचे सहा सहा आठ आठ महिने यांचे पगार होत नाही, तर महाराष्ट्र शासनाने याची दखल घ्यावी. धन्यवाद.